Pimpri Chinchwad शहरातील चिखली मोशी परिसरातील रिव्हर रेसिडेन्सी सोसायटीच्या मागे इंद्रायणी नदीच्या ब्ल्यू लाईनमध्ये उभारण्यात आलेल्या अनधिकृत बंगल्यांवर आता सुप्रीम कोर्टाने महानगरपालिकेला कारवाई करण्याचे आदेश दिले. गेल्या अनेक महिन्यांपासून वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या Pimpri Chinchwad शहरातील या अनधिकृत बंगल्यांवर आता Pimpri Chinchwad महानगरपालिका कारवाई करणार आहे. याआधी देखील Pimpri Chinchwad महानगरपालिकेने या ब्ल्यू लाईनमध्ये उभारण्यात आलेल्या बंगल्यांवर कारवाई केली असता त्या ठिकाणी राहणाऱ्या स्थानिक नागरिकांनी थेट सुप्रीम कोर्ट गाठले व या कारवाईवर स्थगिती आणली. त्या अनुषंगाने मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टाने Pimpri Chinchwad महानगरपालिकेची बाजू घेत या बंगल्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. नेमकं काय आहे प्रकरण याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. त्याचबरोबर या बंगल्यांवर कशा प्रकारे कारवाई करण्यात येणार आहे याची माहिती आपल्या आवाजशी बोलताना Pimpri Chinchwad शहर अभियंता मकरंद निकम यांनी दिली आहे. पाहूयात.
Pimpri Chinchwad शहरातील मोशी परिसरातील इंद्रायणी नदी काठेच्या किनाऱ्यावर जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम करण्यात आलं होतं, ज्यामध्ये बंगले जे आहे ते त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांकडून बांधण्यात आले होते आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर Pimpri Chinchwad महानगरपालिकेने त्यांच्यावर कारवाई देखील केली होती. मात्र त्या ठिकाणच्या स्थानिक लोकांनी थेट सुप्रीम कोर्ट गाठलं आणि आज अखेर सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे. आपण जर पाहिलं तर सुप्रीम कोर्टाने जे आहे Pimpri Chinchwad महानगरपालिकेला जे आहे त्या प्रॉपर्टीवर जे आहे अतिक्रमण जे झालेलं आहे त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. नेमकं काय प्रकरण जाणून घेऊया. आपल्यासोबत शहर अभियंता आहेत. सर, काय सांगाल, एकंदरीत जर हा प्रकरण पाहिलं तर काही महिन्यांपूर्वी महानगरपालिकेत तिथं कारवाईसाठी गेली असता त्या ठिकाणी स्टे आला, सुप्रीम कोर्टात हा विषय गेला, आज निर्णय आलेला आहे, काय सांगाल?
हा जो मॅटर आहे तो चिखली सर्वे नंबर नव्वद मधला आहे, स्पेसिफिक ब्ल्यू लाईनमधला, निळ्या पूररेषेतली बांधकामं आहेत. त्यांनी ज्यावेळी बांधकामं सुरू केली त्यावेळी महानगरपालिकेने त्यांना नोटिसा दिलेल्या होत्या. त्यावेळेस त्यांनी काम थांबवायला हवं होतं, परंतु त्यांनी तशा प्रकारची कारवाई नाही केली. नंतर हे मॅटर एन जी टीमध्ये गेलं. एन जी टीनं विस्तृत सुनवाई हिअरिंग घेतलं त्याच्यावर आणि हिअरिंग घेऊन ऑर्डर पास केली की त्यांनी त्यांची ती एक तर बांधकामं जी ब्ल्यू लाईनमध्ये आहेत ती पाडून टाकावीत आणि त्यांच्याकडून पाच कोटी रुपये प्रपोर्शनेट त्यांच्या प्लॉट एरियाच्या ई डी सी म्हणजे एन्व्हायरमेंट डॅमेज चार्जेस वसूल करावे. त्याच्या अगेन्स्ट ते सुप्रीम कोर्टात गेलेले होते, पण सुप्रीम कोर्टाने त्यांचं जे दावा आहे किंवा ज्यांचं अपील आहे ते फेटाळून लावलेलं आहे.
सर, एकंदरीत जर आपण पाहिलं तर हे ब्लू लाईन मधलं कन्स्ट्रक्शन होतं. समाज माध्यमातून पालिकेवर आरोप करण्यात येतात, जर या ठिकाणी बांधकाम केलं होतं तर आधी यावर कारवाई का नव्हती केली?
नाही, ऑलरेडी कसं त्यांना आम्ही नोटिसा दिलेल्या होत्या. ज्यावेळी बांधकामं सुरू झाली त्याच वेळेस त्यांना बांधकामांना नोटिसा दिलेल्या होत्या, त्यामुळे त्यांनी ते बांधकामं थांबवायला पाहिजे होती खरं तर, परंतु त्यांनी त्या नोटिसीला हे न न विचारता त्यांनी ती पूर्ण केली.
अ, सुप्रीम कोर्टाने जे आता आदेश दिलेत की महानगरपालिकेच्या हातात हा प्रकरण आहे, अ, कशा पद्धतीने ह्याच्यावर कारवाई करण्यात येईल? जे तुम्ही नोटीस अ, त्या ठिकाणच्या प्लॉट धारकांना, जे बंगलेधारक आहे त्यांना देणार आहात, त्याच्यात काय नमूद करण्यात येणार आहे?
नाही, त्याच्यात त्यांचं म्हणणं काय असेल की आम्ही त्यांचं एन जी टीच्या आदेशाप्रमाणे ते डिमॉलिश करणार आहोत आणि त्यांच्याकडून पाच कोटी रुपये वसूल करणार आहोत. या बाबतीत त्यांचं काय म्हणणं कराय म्हणणं त्यांना सादर करायचं असेल तर आम्ही त्यांना एक संधी देतोय. तर त्यांना फक्त एवढंच नमूद केलं जाईल की तुमचं काय म्हणणं असेल ते आमच्यासमोर सादर करा.
म्हणजे कारवाई जी आहे ती शंभर टक्के होणार?
शंभर टक्के होणार.
तर आपल्यासोबत अ, शहर अभियंता मकरंद निकम सर होते. त्यांच्या म्हणण्यानुसार जर आपण पाहिलं तर सुप्रीम कोर्टाचे स्पष्ट निर्देश आहे की ती जागा जी आहे ती अनधिकृत आहे, त्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. मात्र Pimpri Chinchwad महानगरपालिकेकडून कारवाईच्या आधी जे आहे त्याच ठिकाणच्या स्थानिक नागरिकांना नोटीस देण्यात येणार आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.